राज्य सरकारकडून मुंबईच्या डबेवाल्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत म्हाडाकडून मुंबईतल्या डबेवाल्यांसाठी घरे बांधली जाणार आहे. या प्रकल्पासाठी प्रियंका होम्स रियालिटीकडून तीस एकर जागा देण्यात आली आहे. मुंबईमध्ये घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. मात्र गगनाला भिडणाऱ्या किमतींमुळे प्रत्येकाच्या घराचं स्वप्न पूर्ण होतच असं नाही. त्यातल्या त्यात मुंबईतल्या डबेवाल्यांना आयुष्यभर भाडोत्री खोलीतच राहावं लागतं. मात्र आता हे दिवस बदलणार आहे. राज्य सरकारकडून मुंबईच्या डबेवाल्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत म्हाडाकडून मुंबईतल्या डबेवाल्यांसाठी घरे बांधली जाणार आहे. म्हाडाने याबाबत मोठा निर्णय घेतला आहे. चर्मकार समाजालाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून डबेवाल्यांना मुंबईमध्ये घर मिळावे यासाठी पाठपुरावा सुरू होता. अखेर या प्रयत्नांना यश आलं. डबेवाल्यांच्या संघटनेने सह्याद्री अतिथीगृहावर नुकतीच देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. उपमुख्यमंत्री फडणवीस आणि डबेवाल्यांच्या संघटनेमध्ये बैठक झाली. सह्याद्री अतिथीगृहावरील झालेल्या या बैठकीमध्ये नमन बिल्डरचे जयेश शहा, प्रियंका होम्स रियालिटीचे रुद्र प्रताप त्रिपाठी, श्रीकांत भारतीय डबेवाला संघटनेचे उल्हास मुके, चर्मकार निवारा असोसिएशनचे अशोक गायकवाड महाराज उपस्थित होते. या बैठकीमध्ये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत म्हाडाकडून मुंबईचे डबेवाले आणि चर्मकार समाजाला पाचशे चौरस फुटांचे घर अवघ्या पंचवीस लाख रुपयांमध्ये देण्याचा शब्द फडणवीसांनी दिला. मुंबईतल्या डबेवाल्यांना हक्काचं घर मिळावं अशी गेल्या अनेक दिवसांची मागणी होती. महायुती सरकारनं ही मागणी मान्य केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी पुढाकार घेतला. मुंबईचे डबेवाले आणि चर्मकार समाजासाठी एकूण बारा हजार घरांची निर्मिती केली जाणार आहे. या प्रकल्पासाठी प्रियंका होम्स रियालिटीकडून तीस एकर जागा देण्यात आली आहे. डबेवाल्यांना पाचशे चौरस फूट क्षेत्रफळाचे घर अवघ्या पंचवीस लाखांमध्ये मिळणार आहे. येत्या तीन वर्षांमध्ये या घरांचे बांधकाम पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं.